मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे माणूस. कॉलेज जीवनामधील एका विद्यार्थ्याचा हा प्रसंग आहे. कॉलेजला असताना रेल्वे स्थानकावरती ज्या ठिकाणी सायकल स्टँड असतं, सायकल लावण्याची जागा असते, त्या ठिकाणी मुलं काय करायची, आपली सायकल लावायची आणि रेल्वेनं आपल्या गावी निघून जायची. एक विद्यार्थी रोज त्या ठिकाणी सायकल लावायला यायचा. आल्यानंतर त्या सायकल स्टँडच्या जवळ असं एक छोटंसं झोपडं वजा जे एक छपर केलेलं होतं आणि त्या छपरामध्ये एक आजी बसलेली असायची आणि त्या ठिकाणी त्या आजीचं एवढंच काम की त्या सायकलीची राखण करणं आणि त्या आजीला त्या बदल्यामध्ये दिवसाकाठी 10 का 15 रुपये मिळायचे. आणि एके दिवशी असंच विद्यार्थी त्या ठिकाणी सायकल लावत असताना सायकल लावून आला, सायकल लावली आणि जाताना त्याच्या पाठीवरती शाग होती. त्या आजी तर ती आजी वय झालेलं, अंगावरती सुरकुत्या पडलेल्या आणि त्या आजीनं त्या विद्यार्थ्याला हाक मारली आणि विचारलं, बाळा तुझं नाव काय? त्यानं नाव वगैरे सांगितलं, कुठून येतोस, काय करतोस, त्यानं सगळं सांगितलं. सांगितल्यानंतर त्या आजीनं सहज विचारलं, अरे तुझ्या डब्यामध्ये काही शिल्लक आहे का रे? तो म्हणला, आजी नाही ग, आज सगळा डब्बा खाल्ला. आणि घरी गेल्यानंतर त्या मुलाच्या मनामध्ये ते राहिलं ना ते. आणि मग घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यानं हा सगळा प्रसंग घरी आईला सांगितला. आई त्यानं दुसऱ्या दिवशी काय केलं, 2 पोळ्या जास्त दिल्या. मी गेल्या गेल्या आजीला सांगितलं, आजी या 2 पोळ्या घे. त्या 2 पोळ्या त्याच्यावरती भाजी त्या आजीला दिली, उरलेला डब्बा मी पॅक केला, माझी सायकल घेतली आणि निघून गेलो. तो मुलगा सांग. परत आल्यानंतर मग तो नित्यक्रमच सुरू झाला. मग मी माझ्या मित्रांना सगळ्यांना सांगितलं की आपण जाताना, आपण जेवताना जे काही आपलं शिल्लक राहत आहे आपण ते काय करायचं, फेकून नाही द्यायचं. जाताना काय करायचं, ती सायकल स्टँडवर जी आजी बसते ना त्या आजीला द्यायचं. मग माझी सगळीच मित्र काय करू लागली, आपला उरलेला डब्बा कोणाला देऊ लागली, त्या आजीला देऊ लागली. आणि मग ती एके दिवशी असंच मी आजीला डबा दिला. डबा दिल्यानंतर आजी आपली ताटवाटी घेऊन त्या ठिकाणी तो डब्बा खाऊ लागली आणि तेवढ्यामध्ये तिनं त्यामधली अर्धी जी पोळी होती त्या पोळीचे चपातीचे तुकडे केले आणि बाजूला असे फेकले. आणि त्या ठिकाणी एक वाटी होती, त्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं होतं आणि तिनं ते तुकडे फेकले की त्या ठिकाणी भरभर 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 चिमण्या जमा झाल्या. ते चिमण्या ते तुकडे वेचत होत्या, त्या वाटेमधलं पाणी पित होत्या. असे दिवसामागून दिवस चालले. कॉलेजचे दिवस संपून गेले. मनामध्ये विचार आला की आजीनं आपल्याकडून घेतलेलं जे जेवण आहे यातलंही काही जेवण चिमण्यांना दिलं, त्यातल्या चिमण्यांनी काहींनी आपल्या चोचीमध्ये घेऊन आपल्या पिलाला भरवलं असेल. आणि मग दिवसामागून दिवस गेले.
कॉलेज जीवन संपलं, आजीचं शेवटच्या दिवशी दर्शन घेतलं आणि आजीला सांगितलं, आजी आता माझं कॉलेज पूर्ण झालं. तिनं गोड असा आशीर्वाद दिला, बाळा तू खूप मोठा होशील, नोकरीला लागशील. नंतर मग खरोखरच मला जॉब मिळाला आणि जॉब मिळाल्यानंतर सहज रेल्वे स्थानकावरती आल्यानंतर त्या आजींची आठवण आली. 5 वर्षाचा कालावधी निघून गेला असेल. त्या आजीची आठवण आली आणि म्हणून मी त्या सायकलच्या स्टँड जवळ गेलो. गेल्यानंतर पाहिलं ते छप्पर तसंच होतं. मला वाटलं की त्या आजीला आपण काय करावा, पेढा द्यावा. म्हणून मी पेढ्याची पिशवी घेऊन तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर ती आजी काही दिसत नव्हती, ते छप्पर मात्र तसंच होतं. बाजूच्या टपरीवाल्याला विचारलं, काका या ठिकाणी एक आजी होती ना? बोला, अरे बाळा, त्या आजीचं आताच 2-3 महिन्यापूर्वी काय झालं, निधन झालं. त्यानं त्या झोपडीकडे कटाक्ष टाकला. बाजूला असलेली ती वाटी, चिमण्यांसाठी ज्या वाटीमध्ये ती आजी पाणी ठेवायची, ती वाटी रिकामीच पडलेली होती. सोबत आणलेला सगळा पेढा आजी ज्या ठिकाणी चिमण्याला तुकडे फेकायची ना, त्या ठिकाणी सगळा पेढा मी त्या ठिकाणी त्या चिमण्यांसाठी ठेवला. माझ्या बिसलेरी बॉटल मधलं पाणी त्या वाटेमध्ये ओतलं आणि आजीच्या झोपडीजवळ जाऊन उभा राहिलो. थोड्याच वेळामध्ये भरभर भरभर चिमण्या आल्या. त्या चिमण्यांनी पेढे खाल्ले, त्या वाटेमध्ये पाणी पिल्या आणि निघून गेल्या. क्षणभर मनाला खूप दुःख झालं, खूप वाईट वाटलं. अशीही माणसं या जगामध्ये असतात. अरे ती म्हातारी कुठली कोण, मी कुठला कोण, माझी जात काय, तिची जात काय, तिचं मला माहित नाही, माझं तिला माहित नाही. काय बोध घ्यायचा मित्रांनो तिथून? जगामध्ये एकच जात आहे, ती म्हणजे माणूस, आणि एकच धर्म आहे, तो म्हणजे माणुसकी. आम्हाला इतिहास आहे. कोणाचा इतिहास आहे आपल्याला? अरे माणुसकी जपणारे शाहू असतील, फुले असतील, आंबेडकर असतील, संत एकनाथ असतील, संत तुकोबाराय असतील, या थोर महापुरुषांनी माणुसकी जपली रे. या थोर पुरुषांच्या माणुसकी जपणाऱ्यांच्या भूमीत राहणारे आपण सगळेजण आहोत. जातीबद्दल कधीच गर्व करू नका. जात हा अपघात. लक्षात आलं? काळ आणि वेळ आला ना, जातीचं नाही माणुसकीचं रक्त कामाला येतं. माणुसकीच्या पुढे जाऊन आपुलकीने जगायचं असतं. कोणीच कोणाचं नसलं तरी आपण त्यांचं व्हायचं असतं. कधी कधी प्रश्न पडतो, माणसाला दगडात देव दिसतो, गाईत माता दिसते, त्या कावळ्यामध्ये तर सगळे पूर्वज दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही? बरोबर आहे की नाही? म्हणून मित्रांनो, मुलांनो, गोर गरीब, दीन, दुबळ्या, अपंग, गरजू लोकांची आपण काय केली पाहिजे? होईल तेवढी मदत केली पाहिजे, होईल तेवढी सेवा केली पाहिजे. खूप खूप धन्यवाद.